श्री नवनाथ कथासार अध्याय 12वा. जालंधरास वरप्राप्ती. श्री गणेशाय नमः. अग्निनारायणाने जालंधरास त्याच्या जन्माची सर्व कथा सांगून त्याला तेथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा जालंधरनाथाने त्याला गृहत्याग का केला याबद्दल सांगितले. ते ऐकून अग्नीचे हृदय पुत्रप्रेमाने भरून आले. तो म्हणाला, तुझी काही इच्छा असली तर मला सांग, मी ती पूर्ण करेन. तेव्हा जालंधर म्हणाला, पिताश्री, आपण सर्वज्ञ आहात, मी अनभिन्न आहे. माझे खरे कल्याण कशात आहे हे आपणच माझ्यापेक्षा अधिक चांगल्या प्रकारे जाणत आहात. मला हा मनुष्य देह मिळाला आहे, त्याचे सार्थक होईल अशी काही कृपा करा. अन्य जीवाप्रमाणे जन्मास आलो, जगलो आणि मृत झालो असे होता कामा नये. ह्या तुमच्या पुत्राची कीर्ती त्रिखंडात गाजेल असे काही करा. जालंधराची इच्छा ऐकून अग्नीला परमानंद झाला. आपल्या मुलाला जगाच्या हितार्थ कार्य करण्यासाठी पाहिजे ते सर्व मिळावे म्हणून जालंधराला घेऊन तो दत्तात्रेयांकडे गेला. अग्निनारायणाला पाहून दत्तात्रेयांना मोठा आनंद वाटला. त्या दोघांना उभयतांच्या मोठ्या प्रेम आदराने एकमेकांच्या भेटी घेतल्या, क्षेम कुशल विचारले. जालंधराला पाहून, हा मुलगा कोण, याला बरोबर घेऊन इथे कोणत्या हेतूने आलास, असे दत्तात्रेयांनी अग्नीला विचारले. अग्नीने त्यासंबंधी हकीकत सांगितली. गुरु महाराज, भगवान शंकराच्या देहातला मदन मी जाळला तरी शिव तेजाने युक्त असलेला तो काम मी सूक्ष्म रूपाने माझ्या उदरात ठेवून तो मी वाचविला. नंतर बृहद्रव राजा याने केलेल्या सोमयागाच्या वेळी यज्ञकुंडात तेच तेज मी अंतरिक्ष नारायणाच्या जीवांशासह पुन्हा उत्पन्न केले. तो हाच अंतरिक्ष नारायण असून स्वतःच्या विवाहासंबंधी चर्चा ऐकून संसार करावयाचा नाही असे मनात योजून अरण्यात निघून गेला. तेथे त्याची व माझी पुन्हा भेट झाली. याचे सर्वस्वी कल्याण व्हावे या हेतूने तुमच्या चरणी घालण्यासाठी येथे आणले आहे. याला उत्तम शिक्षण देऊन याचे संरक्षण करून याला सनाथ करावे. आपल्या कृपा वरदानाने तो चिरंजीव होईल व याची कीर्ती त्रिखंडात गाजेल असे करावे.
हे ऐकून गुरु दत्तात्रेयांना परम संतोष वाटला. ते म्हणाले, हे अग्निनारायणा, मी याचा स्वीकार केला आहे. मी याला तुझ्या अपेक्षेप्रमाणे सर्व विद्यांमध्ये पारंगत करीन, पण याने माझ्याकडे 12 वर्षाच्या कालावधीपर्यंत राहिले पाहिजे, तरच शक्य होईल. अग्नीने तत्काळ त्याला संमती दिली. तेव्हा दत्तगुरूंनी जालंधरला आपल्या मांडीवर बसविले व त्याच्या कानात दीक्षेचा मंत्रोच्चार केला. त्या दिव्य मंत्राच्या प्रभावाने त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. त्याचे सर्व अज्ञान लुप्त होऊन तो सज्ञान झाला. हे पाहून अग्नीने दत्तात्रयाला नमस्कार केला व त्याचा निरोप घेतला व तो गुप्त होऊन निघून गेला. दत्तप्रभू जालंधरला घेऊन पर्वतावर निघून गेले. त्या काळात त्यांनी जालंधराकडून पुष्कळ अभ्यास करवून घेतला. तो त्याला सतत आपल्या बरोबरच घेऊन फिरत. दत्तात्रेयाचा नित्य नियम म्हणजे रोज सकाळी भागीरथीमध्ये स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घ्यावे. कोल्हापुरात भिक्षा मागून पाताळेश्वरी भोजन करावे. माहूरगडावर विश्रांती घेऊन पुन्हा गिरनारला मुक्कामास परतावे, असा दिनक्रम असे. अशा प्रकारे 12 वर्षे त्याला आपल्या संगतीत ठेवून दत्तप्रभूंनी जालंधराला वेद, सर्व शास्त्रे, कला, विद्या यामध्ये निष्णांत केले. त्याला देवतांची दर्शने घडविली. त्याच्याकडून वरदाने मिळवून दिली. आशीर्वाद प्राप्त झाले. त्यानंतर त्यांनी अग्नीला बोलावून घेतले. जालंधर त्याच्या स्वाधीन केले. पुढे काय करायचे याबद्दल मार्गदर्शनही केले. जालंधर सर्व शास्त्रास्त्र विद्या, वेद, शास्त्रे, सर्व पुराणे व व्याकरण इत्यादीमध्ये पारंगत झाला. हे पाहून अग्नीला खूप आनंद झाला. त्याने दत्तप्रभूंचे आभार मानले आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली व जालंधरासह त्याने प्रयाण केले. नंतर स्वतःच्या खांद्यावर बसवून अग्नीने जालंधरला त्रिभुवनातील दैवते दाखविली, त्यांचे दर्शन घडविले. पूर्वी मच्छिंद्रनाथाने ज्या दैवतांना प्रसन्न करून इच्छित वरदाने मिळविली होती, त्याच दैवतांना वश करून जालंधराला वर देवविले. मग त्याला बद्रीवनात 12 वर्षे तपश्चर्येला बसवले. त्याची घोर तपश्चर्या पाहून सर्व देव प्रसन्न झाले. सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेशासह खाली आले. त्यांनी त्याची प्रशंसा करून त्याला आशीर्वाद दिले. त्याच्या तपाची शांती करून तपश्चर्येच्या हेतूची पूर्तता करून देव पुन्हा स्वर्गलोकी परत गेले. जालंधराची तपश्चर्या फलद्रूप झाली म्हणून बद्रीनाथ म्हणजेच भगवान शंकर यांना फार संतोष वाटला. त्यांनी अग्नी व जालंधर या दोघा पिता पुत्रांना 3 दिवस बद्रिकाश्रमात ठेवून घेतले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्या कालावधीत त्यांना सत्यलोकात घडलेली एक विपरीत गोष्ट सांगितली. ते म्हणाले, सरस्वती ही ब्रह्मदेवाची मुलगी 12 वर्षाची झाली तेव्हा तिचे अलौकिक लावण्य पाहून स्वतः ब्रह्मदेव कामविव्हळ झाला आणि तिला प्राप्त करून घेण्यासाठी तिच्या मागे धावू लागला. धावताना त्याचा वीर्यपात झाला. ते वीर्य हिमालयाच्या जंगलात झोपलेल्या एका विशालकाय हत्तीच्या कानात पडले. त्या वीर्यात प्रबुद्ध नारायणाने प्रवेश करून मनुष्य देह धारण केला. ही घटना घडली. त्याला अनेक युगे लोटली असली तरी तो हत्ती चिरंजीव असल्यामुळे अद्याप जिवंत आहे. त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार प्रकट होईल. तुम्ही दोघांनी तेथे जाऊन त्याला बाहेर काढावे. हत्तीच्या कानातून जन्म झाल्याने त्याचे नाव कानिफ ठेवावे. जालंधराने त्याला आपला शिष्य करावे. भगवान शिवाने सांगितलेली ही चमत्कारिक कथा ऐकून अग्नी म्हणाला, देवा, ही फारच विस्मयचकित करणारी घटना आहे. पण तो हत्ती कोठे आहे ते मला दाखवावे, म्हणजे कानिफाचे माझ्या मुलाला चांगले सहकार्य होईल. नंतर शंकराने अग्नी व जालंधर यांना हत्तीचे ठिकाण दाखविण्यासाठी हिमालयाच्या अरण्यात आणले. त्यांना लांबूनच तो विशालकायेचा प्रचंड हत्ती दिसला. त्याला दाखवून शंकर म्हणाले, हा आता इकडे तिकडे फिरत आहे, परंतु हा अतिशय दंगा करील. त्याला आवरण्यासाठी, आपल्या ताब्यात घेण्यासाठी कोणती युक्ती करावी, कारण त्याच्यासमोर जाणाऱ्याची अवस्था फार बिकट होते. ते ऐकून जालंधर म्हणाला, महाप्रभू, आपण चिंता करू नका. दत्तात्रय स्वामींच्या कृपा आशीर्वादाने त्याचा चमत्कार तुम्ही बघा. प्रलय काळही भीतीने थरकापेल, तिथे हत्तीची काय कथा.
मग जालंधराने झोळीतून चिमूटभर भस्म काढले आणि त्यावर मोहिनी अस्त्राचा मंत्र जपून स्पर्शास्त्राचीही योजना करून हत्तीच्या दिशेने फेकले. त्याच्या शक्तीच्या प्रभावाने तो महाविशाल गजराज शांत झाला आणि जमिनीवर बांधल्यासारखा स्तब्ध उभा राहिला. त्यानंतर भगवान शंकर व अग्नी यांना थोडे दूर अंतरावर उभे करून जालंधर एकटाच त्या हत्तीजवळ न भीता गेला व म्हणाला, हे गजराज, तुझ्यासारख्या सामर्थ्य संपन्न दुसरा कोणी नाही. तुझ्या कानात अनमोल रत्न निर्माण झाले आहे. नंतर तो त्याच्या कानापाशी जाऊन म्हणाला, हे सर्व समर्थ प्रबुद्ध नारायणा, तू हत्तीच्या कानात अवतरला, त्यामुळे तुझे नाव कानिफ असे ठेवण्यात आले आहे. तेव्हा आता विलंब न करता प्रगट हो आणि कानाच्या बाहेर ये. जालंधरने अशी हाक दिली ती ऐकून हत्तीच्या कर्णद्वाराजवळ येऊन कानिफ जालंधरला म्हणाला, हे कृपासागरा, आपण स्वस्थ राहावे. नंतर कर्णद्वाराजवळ आलेल्या कानिफाने आपले गुरुदेव जालंधर यांना नमस्कार केला. 16 वर्षाच्या त्या महातेजस्वी तपसंपन्न युवकाला जालिंदराने हाताचा आधार देऊन हत्तीच्या कानातून बाहेर काढून घेतले. मग खांद्यावर घेऊन भगवान शंकर व अग्नी यांच्या जवळ आणले. तेथे त्याला खाली उतरवून त्या दोघांना नमस्कार करायला सांगितले. त्याने त्या दोघांना व जालंधरालाही नमस्कार केला. त्यावेळी शंकराने अत्यंत स्नेहाने कानिफाला आपल्या मांडीवर घेतले व प्रेमभराने त्याचे मुख कुरवाळून मुके घेतले आणि जालंधराला म्हणाले की, हे अग्निपुत्रा, आता तू या प्रबुद्ध नारायणाला अनुग्रह दे, कारण अनुग्रह झाल्याशिवाय अज्ञान संपत नाही. भगवान शंकरांनी सांगितल्याप्रमाणे जालिंदराने श्री गुरु दत्तात्रय प्रभूंचे स्मरण केले, त्यांना नमन केले व आपला वरदहस्त कानिफाच्या डोक्यावर ठेवला व त्याच्या कानात मंत्राचा उपदेश केला. त्या गुरुमंत्राच्या श्रवणामुळे कानिफाच्या हृदयातील सर्व अज्ञान नष्ट झाले. खऱ्या ज्ञानाच्या प्राप्तीमुळे तो ब्रह्मरूप झाला. कानिफाचे जीवन कृतार्थ झाले. त्याने जालंधराला श्रद्धापूर्वक साष्टांग नमस्कार केला.
अशा रीतीने सर्व कार्याची पूर्णता झाल्यावर भगवान महादेव, अग्नी, जालंधर व कानिफ असे चौघेजण बद्रिकाश्रमाला गेले. तेथे गेल्यावर अग्नीने जालंधरास सांगितले की तुला दत्तात्रेयांनी परंपरेने जी विद्या दिली आहे ते सर्व ज्ञान कानिफास द्यावे. असे सांगून तोही सर्वांचा निरोप घेऊन गुप्त झाला. त्याप्रमाणे जालंधर कानिफ 6 महिने तेथेच राहिला. भगवान शिव त्यांना 6 महिनेपर्यंत भेटत होते. त्या काळात जालंधराने दत्ताने शिकवलेली सर्व विद्या कानिफाला शिकवली. आता कानिफ सर्व विद्यांमध्ये पारंगत झाला. जालंधराने मात्र काही शंकांच्या कारणामुळे संजीवनी व नारा व वाताकर्षण ही 2 अस्त्रे मात्र कानिफाला शिकवली नाही. कानिफाने सर्व विद्यांमध्ये प्रावीण्य मिळविलेले पाहून भगवान शंकरांनी आता कानिफाला अस्त्रविद्येच्या सर्व देवता प्रसन्न करून देण्याचे काम जालंधरला सांगितले. शिवाच्या आज्ञेनुसार जालंधराने स्तवनास्त्र जपून सर्व देवतांना आमंत्रित केले. त्याप्रमाणे सर्व दैवते तेथे अवतरली. जालंधराने त्यांना आदरपूर्वक नमन केले, त्यांचे स्वागत केले. त्यांना म्हणाला, कानिफने सर्व विद्यांमध्ये कौशल्य प्राप्त केले आहे. मी त्याला सर्व विद्या शिकविल्या आहेत. आता आपण माझ्या या शिष्यावर कृपा करून त्याला आशीर्वाद व वरदान प्रदान करावीत. परंतु जालंधराचे हे विनंतीपूर्वक निवेदन देवतांनी अमान्य केले. ती म्हणाली, जालंधरा, तू अग्नीचा पुत्र, दत्तात्रयांचा सतशिष्य म्हणून आम्ही तुला भिडे खातर अग्नीच्या शब्दासाठी वरदाने दिली. आशीर्वादाने पुन्हा पुन्हा कोणालाही देता येत नसतात. अशी यापुढे अनेक शिष्य तयार होतील. प्रत्येकाला वरदाने देण्यासाठी तू आम्हाला त्रास देशील. अशा प्रकारे जालंधराची प्रार्थना नाकारून सर्व दैवते विमानात बसून निघून जाऊ लागली. हे पाहून जालंधराला फार राग आला. तो म्हणाला, माझ्या विनंतीचा अनादर करून तुम्ही सर्वजण जात आहात, याचे तुम्हाला शासन घडविल्याशिवाय मी राहणार नाही. माझे सामर्थ्य काय आहे ते दाखवितो, अशी धमकी वजा सूचना केली. तेव्हा असे म्हणून त्याने त्यांच्यावर वातास्त्र सोडले. त्यामुळे एकाएकी भयंकर वादळ सुटले. दैवताची विमाने, वाहने तोल सुटून भलतीकडे जाऊ लागली. देवांनाही राग आला. त्यांनी जालंधरावर विविध प्रकारची अस्त्रे टाकली, पण जालंधराने त्या सर्वांचे परिपत्य केले. जालंधराच्या पराक्रमापुढे आपल्या अस्त्रांचा प्रभाव पडत नाही हे पाहून सर्व देवांनी, गंधर्व, इंद्र, यक्ष, वरुण यांनी त्याच्यावर एकाच वेळी पर्वत, वज्र, अग्नी, मेघ, धूम, नाग ही अस्त्रे एकाच वेळी टाकली. पण जालंधराने मोहनास्त्र टाकले. त्यामुळे त्यांची शस्त्रे स्वैरभैर झाली. देवांनी खाली उतरून शस्त्रे हाती घेतली. प्रथम अग्नीचा वध करावयाचा त्यांनी निश्चय केला. हे पाहून जालंधराने कामिनी अस्त्र सोडले. त्यामुळे हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या. लगेच कामास्त्राची योजना केली. त्याबरोबर सर्व देव कामातूर होऊन त्यांच्या मागे पळत जाऊ लागले. त्या विविध प्रकारच्या कामुक हावभाव करून त्यांना मोहित करीत पुढे पुढे जात राहिल्या. जाता जाता त्या बद्री वनातील काटेरी अशा बोरींच्या झाडावर चढल्या. वासनेने घायाळ झालेले देवही देहभान विसरून त्यांच्या मागे जाण्यासाठी बोरीच्या झाडावर चढले. हे पाहून जालंधराने त्यांच्यावर सर्पास्त्र सोडले. ते सर्व झाडाला चिकटून बसले. ते पाहून ज्या अस्त्र असलेल्या मायावी अप्सरांनी झाडावरून उड्या टाकल्या, त्यांच्या मागे उड्या टाकण्यासाठी तत्पर असलेले देव मात्र झाडाला उलटे लटकले गेले. त्यांचे मुकुट खाली पडले. त्या मायावी अप्सरांनी देवतांची वस्त्रे फेडली व जालंधराजवळ आणून त्याचा ढीग केला. नग्न होऊन असहाय्यपणे लटकणाऱ्या देवांना लाज आणि पश्चाताप वाटू लागला. त्यांची फजिती पाहून हरी हर हसू लागले. कानिफाने सर्व देव उघडे बोडके झालेले पाहिले. तो उठला. त्या सर्वांना त्यांनी वस्त्रे नेसवली व म्हणाला, माझ्या गुरुच्या नकळत वस्त्रे नेसवीत आहे. गुरुला सांगू नका. पश्चाताप झालेल्या देवांनी अस्त्रविद्येत आम्ही तुम्हाला सर्वस्वी अनुकूल आहोत असे कानिफाला सांगितले. मग जालंधराने विभक्त अस्त्र सोडले. सर्व देवांना मुक्त केले व मी साबरी कवित्व करणार आहे, त्याला सर्वांनी सहकार्य करावे अशी विनंती केली. सर्वांनी आनंदाने मान्यता दिली व सर्वजण स्वतःच्या स्थानी निघून गेले. अध्याय 12वा समाप्त.